नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत वारांची भजन. हं? चला चालू करूयात आपण. समोर दिसतंय ना तुम्हाला भजन? हं. डोक्यावर चांदोबा आणि गंगा जटाधर, देवाचे नाव सांगा, हातात कमंडलू दिसते छान, नागोबाच्या फणाने झाकली मान, शंख डमरू त्रिशूळला वल्कले नेसतो भोळासा. आता बघा डोक्यावर काय आहे? चांदोबा. हं? इथं चांदोबा, जटाधर जटा, हातात कमंडलू दिसते, हे कमंडलू. हं? नागोबा म्हणजे नाग, इथं नाग आहे बघा. हा शंख कुठे आहे? त्याच्या इथे असेल कुठे शंख, डमरू. हं? त्रिशूळ लांब, हं? भोळा साम. हं? हा कोण आहे? महादेव. तर हे भजन होतं सोमवारचं. आता आपण मंगळवारचं भजन बघूया. हं? मंगळवारी आहे आपला बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, लाल फुले तुझ आवडती, एकवीस दुर्वा तुझ्यासाठी, पूजेलाही आणूया का, मोठे मोठे पोट तुझे, मोठे मोठे दात तुझे, एकवीस मोदक खावायला. गणपती बाप्पाला काय आवडतं? मोदक आवडतात. हं? मग त्याचं भजन झालेलं आहे बघा. त्याचे दात कसे आहेत? मोठे मोठे आहेत, म्हणजे सोंडेच्या इथं बघा दात, त्याचे पोट मोठं असतं, मोदक खाऊन खाऊन पोट मोठं झालेलं आहे. हे झालं मंगळवारचं भजन. आता आपण बघूया बुधवारचं भजन. जय जय विठोबा रखुमाई, सावळ्या विठोबा रखुमाई, विठोबा राजा रखुमाई राणी, चंद्रभागेला जुळजुळ पाणी, उभा विटेवरी हात कटेवरी, भजन करती वारकरी. हे झालं बुधवारचं भजन. कोण आहे आपली? हा विठोबा आणि हा रुक्मिणी. तर विठोबा राजा कशावरती उभे राहिलेत? ही आहे विट, विटेवरती उभे आहेत. आणि हात कुठे आहे त्यांचा? कटेवरती. हं? उभा विटेवरी हात कटेवरी. हे झालं आपलं बुधवारचं भजन. आता आपण बघूया गुरुवारचं भजन. हं? तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, पितांबराचा थाट असे मोत्या धेनू जवळ दिसे, दत्त दत्त कोण ते ब्रह्मा विष्णू महेश ते. तर तुम्हाला दाखवते फोटो त्यांचा. हं? हे बघा दत्त. हं? आहेत का? तीन तोंड तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत, पितांबराचा थाट असे मोत्या धेनू जवळ दिसे, दत्त दत्त कोण ते ब्रह्मा विष्णू महेश ते. मोत्या हा मोत्या. पुन्हा त्रिशूळ आहे त्यांच्या हातात, सहा हात आहेत त्यांना. हं? आता आपण बघूया कोण वारचं भजन असेल आता हे? हे आहे शुक्रवारचं भजन. हं? म्हणा गोविंद गोविंद गोविंद, यमुना तीरी वाजवी बासरी, बासरी देई आनंद. गोपी श्री हरी खेळत होळी, होळीत रंगला श्रीरंग. गोविंद गोविंद ऐसा छंद, छंदत झाले मना धुंद. कोण आहे तर तुम्हाला दिसतोय गोविंद आपला श्रीकृष्ण दिसतोय का? बासरी वाजवतो यमुना तीरी, मग बासरी वाजवून त्याला आनंद होतो. गोपी श्रीहरी खेळत होळी, होळीत रंगला श्रीरंग. गोविंद गोविंद गोविंद. हं? कशी वाटले भजन तुम्हाला? छान वाटले का? आवडले का तुम्हाला? जर भजन आवडले वारांचे तर रोज पाठ करा एक एक भजन. म्हणजे सोमवार असेल तर सोमवारचं भजन म्हणायचं, मंगळवार असेल तर मंगळवारचं भजन म्हणायचं. अशा प्रकारे पाच दिवसांचे पाच वारांचे भजन झालेले आहे. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मुलांना माझी भजनं वारांची रोज दाखवत चला, म्हणजे त्यांची पण पाठ होतील आणि ते पण म्हणत जातील. म्हणजे आज कोण सोमवारचं महादेव, मंगळवारचा गणपती, बुधवारचा विठोबा रखुमाई, गुरुवारची गुरुवारचे दत्त आणि शुक्रवार शुक्रवारचे कोण आपले गोविंद म्हणजे श्रीकृष्ण आणि लक्ष्मी माता पण असते शुक्रवारची. ठीक आहे, धन्यवाद.